नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये आणि अस्मिता ब्लाऊज क्रिएशनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आता बऱ्याचशाच पैठणी साड्यावरती बघा, आता नवीन जी चंद्रकोर पैठणी आली त्याच्यावरती अशा पद्धतीप्रमाणे तयार पॅटर्नचे बॅकचे डिझाईन किंवा फ्रंटला पण अशा पद्धतीप्रमाणे डिझाईन आलेली आहे. तर त्यावेळेला इथे बघा, आपण चौथी छातीचा हा ब्लाऊज आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी 5.25 इंच शोल्डर घेतलेली आहे आणि 2 इंच गळा रुंदी ठेवलेली आहे. गळ्याची उंची मी तर 10 इंच ठेवणार आहे. 10.5 इंचावरती मार्किंग केलं आणि आता काय करायचं आपल्याला, आपण ब्लाऊज पीस आहे तो मी ब्लाऊज पीस कसा कट केलेला आहे बघा. आता थोडासा वरती घ्यावा लागणार आहे मला, कारण की त्या पद्धतीप्रमाणे आपला जो ब्लाऊजचा पॅटर्न आहे पाठीमागचा त्या पद्धतीप्रमाणेच आपल्याला तयार करायचा आहे. तर आपण वरती मी बघा कमीत कमी 3 इंच वरती सोडलेले आहे, म्हणजे वरती जास्तीचा भाग कट केलेला आहे. जर का त्याच लेवलने जर कट केला तर थोडासा गळा आहे तो कमी होणार, म्हणून मी वरती जास्त मार्जिन ठेवलेलं आहे. आता मध्य सेंटरवरती मी घडी घालून घेतली, आकार आखून घेतला. आता नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आपण इथे 2 इंच, 2.25 इंच, चौथी छातीसाठी 2.25 इंच, 2.5 इंच तुम्ही पकडायचं गळा रुंदी. आणि त्या पद्धतीप्रमाणे जसा आपला आपला आकार आहे, आता त्या पॅटर्नवरती जसा आकार आहे तो ते फक्त 0.25 इंच मार्जिन सोडून आहे तसा आकार आपण हा काढून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे. आता इथे तुम्ही म्हणत असाल गळा रुंदी बऱ्याचशाच वेळा खाली गळा रुंदी जास्त आहे, तर त्या पद्धतीप्रमाणे मी खाली का घेतली नाही, तर अशा पद्धतीप्रमाणे, नाही तर गळा एकदमच कमी होणार आहे, आपल्याला गळा जास्त हवा आहे. त्या पद्धतीप्रमाणे वरती मी मार्जिन वाढवून वरती मी मार्जिन घेऊन जास्त त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आकार हा आपल्याला जसा हवा आहे त्या पद्धतीप्रमाणे मी दिलेला आहे. कशा पद्धतीप्रमाणे घेतलं ते तुमच्या लक्षात आलं. आता तोच आकार आपण कॅनव्हास पेपरवरती व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. मध्य सेंटर पकडून जो आकार आपण ब्लाऊजवरती दिलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आकार हा आपण तयार करून घ्यायचा आहे. पुढे त्याच्या पुढे आपल्याला अर्धा इंच मार्जिन पकडायचं आणि आकार व्यवस्थित कट करून घ्यायचा. पुढचं मार्जिन सोडून द्यायचं आणि आता आपण इथे काय करायचं आहे, गळ्याचा आकार आतून आहे तसा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आता इथे बघा, अस्तरच्या भागावरती जो आपण कॅनव्हासवरती गळा ठेवलेला होता, आखलेला होता, तो व्यवस्थित आकार आपण इस्त्रीने एकदा प्रेस करून घ्यायचा. इस्त्रीने एकदा प्रेस करून झाल्यानंतर इथे आपण काय करायचं आहे बघा, आता इस्त्रीने प्रेस करून झाल्यानंतर बडीशेप छोटे छोटे खडे आहेत, खडे आपण पहिल्यांदा काढून घेऊया, नाहीतर सुईमध्ये आले तर सुई आपली तुटणार.
आता मी काय केलं, मध्य सेंटरवरती आपला जो आकार आहे त्याचं मार्किंग करून घेतलं. खालचा जो गळ्याचा आकार आहे तो व्यवस्थित मध्य सेंटरवरती घेतला आणि व्यवस्थित पिना लावून घेतल्या. हे बघा, आकाराला आपलं फिनिशिंग येणं किंवा ब्लाऊज आपला रेडी तयार होणं खूप गरजेचं आहे. जसा वर्क आहे त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला फक्त कस्टमरला तयार करून द्यायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला कशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित इथे शिवायचं आहे बघा. आता काय करायचं आहे, वरती आपण व्यवस्थित गळ्याचा आकार ठेवला, त्याच्यानंतर वरून आपण शिलाई करत यायचं आहे. आता फक्त कॅनव्हास पेपर आपण थोडासा हे बघा पुढे झाला असला तरी चालेल, पण वरची गळा रुंदी बघितली त्या पद्धतीप्रमाणे आपण व्यवस्थित चेक केली. आकाराच्या भोवतीने पूर्णपणे आपण फक्त मार्जिन पकडत व्यवस्थित हे बघा खाली मी सारखं का चेक करतोय, कारण की मला पूर्णपणे गळ्याचा आकार हा व्यवस्थित परफेक्ट तयार होणं हा गरजेचं आहे. त्या पद्धतीप्रमाणे आपण फक्त आकाराची शिलाई आहे ना ती व्यवस्थित कडेने व्यवस्थित जावी म्हणून. मग आपला कॅनव्हासवरचा आकार थोडासा मागे पुढे झाला तरीसुद्धा चालेल. आता इथे थोडासा आकार पुढे झाला आहे तर आपण काय करायचं, त्याच्या मी मार्किंग केलं करून घेतलं बघा, तशा पद्धतीप्रमाणे तिथून घ्यायचं आपल्याला, कारण की काय होणार आहे आकार नाहीतर मग तिकडे थोडंसं मग ब्लाऊजचा कपडा आपल्याला दिसणार, मग तो दिसला तर तो व्यवस्थित नाही दिसणार. तो गळ्याचा शेप आपला आपण पाठीमागून चेक करून घेऊया व्यवस्थित. हे बघा आपली शिलाई कुठून गेली आहे ते व्यवस्थित चेक करून घेऊया. बरोबर खूप म्हणजे कडेनेच गेली असेल तर व्यवस्थित आपला हा फिनिशिंगच्या साहाय्याने आकार हा तयार होणार आहे. तर अशा पद्धतीप्रमाणे शिलाई करून झाली, आतला आकार आपण व्यवस्थित कट करून घ्यायचा. आणि आता आपण काय करायचं आहे, कॅनव्हास पेपर आणि अस्तर हे आतमध्ये पलटी करायचं. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आतमध्ये पलटी करून झाल्यानंतर वरून एकदा आपण इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. तुम्हाला जर हेवी साईजचं वगैरे अशा पद्धतीप्रमाणे आलं तर बऱ्याचशाच वेळेला काय होतं माहिती आहे काय, उंची जास्त असेल तर त्या पद्धतीप्रमाणे कटिंग करायचं नाही. तर मी कसं सांगितलं तुम्हाला, आता वरती मार्जिन घ्यायचं, खाली पण कसं मार्जिन घ्यायचं नाही, कारण की नाहीतर गळा हा पूर्णपणे जर का तुम्हाला डीप गळा नको असेल तर त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे थोडंसं ॲडजस्ट करू शकता. पण आता इथे आपल्याला जर डीप गळा हवा असेल त्या पद्धतीप्रमाणे वरती मी एक्स्ट्रा मार्जिन घेतलं आणि त्याच्यानंतर हा आकार व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे हा तयार केलेला आहे बघा. आता इथे व्यवस्थित हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आकार व्यवस्थित तयार झालेला आहे आपला. त्याच्यानंतर आपण आता इथे काय करायचं आहे, अस्तर आणि आपलं हे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती कडेने शिलाई करून घ्यायची आहे. आता मगाशीच मी तुम्हाला सांगितले शिलाई करताना ते मध्ये मध्ये स्टोन येतील तर ते काढून घ्यायचे, नाहीतर आपली सुई तुटणार. तर पूर्णपणे कडेने शिलाई करून झाल्यानंतर एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं.
आकार तर आपला व्यवस्थित गळ्याचा पूर्णपणे तयार झालेला आहे बघा. आता इथे खालून व्यवस्थित आपण एक्स्ट्रा मार्जिन कट करून टाकूया. अशा पद्धतीप्रमाणे तयार पॅचेस आता आरी वर्क बऱ्याचशाच कस्टमरांना आरी वर्क जास्त कॉस्टली वाटतं, तर तयार साड्यांवरती आता हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ब्लाऊजला बॅक साईडला हे वर्क तयार रेडीमेड आलेलं आहे बऱ्याचशाच वेळेला. तर अशा पद्धतीप्रमाणे सुंदर असं दिसते बघा, सेम आरी वर्क केल्यासारखं. आता इथे आपल्याला एक काय करायचं आहे, आपल्याला उंची आपली किती आहे ती चेक करायची आहे. तर आपल्याला वरती अर्धा इंच सोडायचं आहे, तयार उंची आपली 13 ठेवायची आहे. त्या पद्धतीप्रमाणे खाली बघा आता खालचे टक्स मारताना एक काळजी काय घ्यायची आहे की तिथं स्टोन येतील, तर थोडासा टक्स कमीचा घ्यायचा आपण. हे बघा मी कमी घेतलेला आहे, 3 इंचाचाच फक्त टक्स घेतलेला आहे, अर्धा इंच टक्सची रुंदी पकडलेली आहे. आता खाली इथे पण बघा थोडासा टक्स अशा पद्धतीप्रमाणे आला आहे, तर तो फुगल्यासारखा दिसतोय. तर तिथे थोडंसं एक स्टोन आले होते, ते मी स्टोन काढले जरासं, आणि स्टोन काढून झाल्यानंतर परत एकदा टक्स जोडून घेऊया. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे. आता खाली काय करायचं आपल्याला 1.5 इंचाची पट्टी काढायची आहे. 1.5 इंचाची पट्टी काढून आपण सरळ कंबरपट्टी जोडायची आहे. जशी रेग्युलर आपण ब्लाऊजला जोडतो त्या पद्धतीप्रमाणे आपण कंबरपट्टी ही जोडायला घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीप्रमाणे तुम्हाला हा पैठणी साडीवरचा ब्लाऊज कशा पद्धतीप्रमाणे तयार केला ही तुम्हाला डिटेलमध्ये मी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही कस्टमर्स वगैरे आल्यानंतर किंवा तुम्ही स्वतःच्या ब्लाऊजवरती अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित तयार करू शकता. तुम्हाला व्यवस्थित मी माहिती दिलेली आहे. तर मैत्रिणी ही कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर अशा पद्धतीप्रमाणे कंबरपट्टी आतमध्ये फोल्ड करायची आणि आपण परत मोठी शिलाई घालून करायची, कारण तिथे आपल्याला नंतर आत शिलाई घालायची असते. तर ते ह्याच्यावरती तुम्ही नॉट लावणार असेल तर इथे मी नॉट लावणार आहे बघा. त्याच्यावरती सिंपल असे आपण गोंडे तयार करायचे आहेत साडीच्या कलरचे. त्या पद्धतीप्रमाणे कंबरपट्टी तर आपली जोडून झाली. हे बघा किती सुंदर आपला एकदम फिनिशिंगच्या साह्याने तयार झालेला आहे हा. तर इथे आपल्याला 3-3 इंचाचे मी चौकोनी तुकडे कट केलेले आहेत. आणि आता नॉडला हे बघा सिंपल गोंडे आपण तयार करायचे आहेत. मध्यभागावरून अशा पद्धतीने दुमडी करायची, टोकावरती आपण नॉड पकडायची आणि त्रिकोणी आकारात शिलाई करून घ्यायची. शिलाई करून झाल्यानंतर इथे बघा त्याच्यानंतर परत हे बघा अशा पद्धतीप्रमाणे दुसरा गोंडा पकडला, परत मी जोडला. तुम्हाला जर दुसरे हेवी गोंडे जोडायचे तर तुम्ही जोडू शकता. इथे मी सिंपल गोंडे केलेले आहेत त्या पद्धतीप्रमाणे आणि इथे मी तिसरा गोंडा जोडणार आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीप्रमाणे जर का तुमच्याकडे वर्कचे ब्लाऊज आले तर तुम्ही कशा पद्धतीप्रमाणे स्टिच करायचे हे तुम्हाला मी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही समजावून सांगण्याची पद्धत माझी कशी वाटली? सिंपल सोबर हा आपला ब्लाऊज कसा पद्धतीप्रमाणे तयार झालेला आहे बघा. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपले सगळे गोंडे तयार झालेले आहेत. तर आपल्याला बऱ्याचशाच वेळेला आपण जसे चार्जेस घेतो तसे कस्टमरांना आपल्याला फिनिशिंगच्या सहाय्याने हा ब्लाऊज पूर्णपणे रेडी करून द्यायचा असतो. तर ज्या वेळेला आपण मैत्रिणींनो तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे ब्लाऊज व्यवस्थित फिनिशिंगच्या सहाय्याने तयार करून दिला तर खूपच सुंदर आपल्याकडे हे बघा अशा पद्धतीप्रमाणे हा ब्लाऊज झालेला आहे. नॉड आपण जोडून घेऊया. वरून 3 इंचावरती मार्किंग करून दोन्ही साईडला सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण ही नॉडवरती शिलाई करून घ्यायची आहे. फक्त आपण गळ्याचा आकार कशा पद्धतीप्रमाणे काढला किंवा गळ्याचं फिनिशिंग कशा पद्धतीप्रमाणे केलं हे लक्षात घेऊन आपण हा ब्लाऊज तयार केलेला आहे. अशा पद्धतीप्रमाणे तयार पॅटर्नाचे तुमचे ब्लाऊज आले असतील तर अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही तयार करू शकता. हा 34 छातीचा ब्लाऊज आहे. त्या पद्धतीप्रमाणे सगळी मापे मी सांगितलेली आहे तुम्हाला कशा पद्धतीप्रमाणे घेतली. तर हा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे आणि त्याचा लुकसुद्धा सुंदर आलेला आहे. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.